ganpatibappamorya, Mangalmurti Morya या जयघोषाने आज वातावरण नुसतं दणाणून गेले. तर आज माझ्या घरी पण आलेत बाप्पा आणि आज आम्ही पण स्थापना करतोय आमच्या बाप्पाची. तर आता हे बघा, आमची ही मूर्ती आणली आम्ही बाप्पाची आणि ही शेजारी एक दुसरी मूर्ती आहे. तर आमच्या घरात दोन बाप्पा का विराजमान झालेत हे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर आता अक्षय लावतोय बाप्पा अत्तर, जानवं, स सोहळा सगळं काय तो त्याच्या व्यवस्थितपणे तो त्याची पूजा अर्चा करतोय. आणि बाप्पासाठी आता आम्हाला करायचेत मोदक. तर मी मोदकाचं पीठ बाजारातून आणलेलं आणि ते मी दुधात आणि पाण्यात मळून घेतलं आणि नंतर मी त्यामध्ये थोडंसं साजूक तूप आणि मीठ टाकून ते छानपैकी शिजवून घेतलं. आणि आता त्याचे ना मस्तपैकी पीठ शिजलेले आणि त्याचे मी मोदक करून घेतले. आणि आता आम्ही स्वयंपाक तयार केला आणि बाप्पासाठी स्वयंपाक चपाती, श्रीखंड, मोदक आणि पनीरची भाजी, भात, डाळ भात सर्व काही केलं. तर माझ्या घरात दोन बाप्पा का आहेत? तर मग आमचा गेल्या वर्षीचा बाप्पा तसाच होता. आमची शिवराजची मम्मी प्रेग्नेंट असल्यामुळं बाप्पाला काय विसर्जन केलं नव्हतं. पण स लोकांनी सांगितलं की करत नाही, पण आम्ही ब्राह्मण काकांना विचारलं तर ते म्हणले चालतं, बिंदास करा यावर्षी. तर आता हे आमचे दोन बाप्पांचं विसर्जन होणार आणि आमचा न सुपरस्टार मंडळाचा गणपती. तर बाप्पाचा तरुण मंडळाचा चौका चौकात असणारा हा आमचा गणपती बाप्पा. तर पहा किती सुंदर आहे आणि खूप मोठी मूर्ती आहे. आणि त्याच्या पुढं मुलांनी शो सुद्धा आणलेत. आपले मयुरावरती आरूढ झालेले असे बाप्पा, दोन मयूर आहेत.